माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून भाजपात डोकेदुखी वाढत असतानाच आता पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात देखील तिढा वाढला आहे. आपला करार दोन हजार तेवीसपर्यंतच होता, नवे वर्ष आपले आहे, कामाला लागा असे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिनदर्शिकेच्या प्रकाशनाच्या सोहळ्यादरम्यान सांगितल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. परिचारक यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत या निमित्ताने दिल्यामुळे आमदार समाधान आवताडे यांचे टेन्शन हे वाढणार आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी प्रशांत परिचारक हे इच्छुक आहेत. पोटनिवडणुकीत समाधान आवताडे यांना सहकार्य केल्यामुळे पहिल्यांदाच या मतदारसंघात कमळ फुलले होते. दोन वेळा भालके परिचारक आवताडे अशी तीन तिरंगी लढत ही लढल्यामुळे भालके यांनी बाजी मारली होती. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दोन हजार चोवीसला विधानसभा लढवली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसला माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांनी ही निवडणूक लढवली होती. मात्र दोन्ही निवडणुकीत परिचारक यांना यश आले नव्हते. असे असले तरी परिचारक यांना दोन्ही निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाची मते मिळ मिळाली होती. तसेच समाधान आवताडे यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची देखील विधानसभेची निवडणूक लढली होती. त्यांना देखील पराभव स्वीकारावा लागला होता. आमदार भारत भालके यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेवर भाजपाने समाधान आवताडे यांना उमेदवारी दिली होती. भाजपाने परिचारक आवताडे यांना एकत्रित करत पहिल्यांदाच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघावर विजय मिळवला होता. गेल्या काही दिवसापासून परिचारक आवताडे यांच्यात मतभेद निर्माण झाले आहेत. कार्यकर्त्यात कुरघोडी सुरू झाले आहेत. भाजप शहराध्यक्ष विक्रम सिरसट यांच्या प्रतिक्रियेमुळे वाद हा अधिकच रंगला आहे. मंगळवेढ्यात परिचारक यांनी जनता दरबार घेत जनतेच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न ते करत आहेत. विधानसभा पोटनिवडणुकीत आवताडे यांना सहकार्य केले होते. आता परिचारक यांना आमदार करण्यासाठी कार्यकर्ते हे आग्रही आहेत. परिचारक यांचा मंगळवेढ्यात मोठा गट आहे. त्यांची कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. विधानसभा दोन हजार चोवीससाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. येणारी विधानसभा लढवण्यासाठी परिचारक यांनी हे संकेत दिले आहेत. काल झालेल्या दिनदर्शिकेच्या प्रकाशन सोहळ्यादरम्यान माजी नगरसेवक अजित जगताप यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रशांत परिचारक यांनी विधानसभा लढवण्याचे संकेत दिले आहेत. करार संपला आहे, कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे परिचारक म्हटल्याचे त्यांनी सांगितलं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.